बुरशीजन्य रोगांमुळे फळांची गुणवत्ता पडत असून शेतकऱ्यांना त्यामुळे बाजारात चांगला भाव मिळत नसल्यामुळे काळजी वाढली आहे. पिकांना बुरशीजन्य संसर्गाचा फटका बसत असल्याने त्याचे परिणाम समाजात पसरतात आणि उपजीविका आणि अन्न उत्पादन धोक्यात येते. पाऊस आणि वाऱ्यामुळे बुरशीजन्य बीजाणू वाहून किंवा उडून जात असल्याने निरोगी पिके चालू असलेल्या संक्रमणास बळी पडू शकतात. जुनी पिकलेली पाने बुरशीजन्य बीजाणूंचे मुख्य लक्ष्य बनतात, जे वनस्पतीचे संरक्षण भेदून त्याची लागण सुरू करतात. एकदा आत गेल्यानंतर बुरशीजन्य रोगजनक वनस्पतीच्या पोषक घटकांवर पोचले जातात, प्रकाश संश्लेषणास अडथळा आणतात आणि उत्पादन कमी करतात. बुरशीजन्य संसर्गामुळे पीक व उत्पादनाची गुणवत्ता मोठ्या प्रमाणात घटते, त्यामुळे शेतकऱ्यांसमोर गहन समस्या उभी राहते. Adepidyn technology संचालित Miravis Duo सादर केलं जात आहे. Miravis Duo अतुलनीय रोग नियंत्रणासह शेताला सामर्थ्य मिळवून देतं आणि पिकाचं संरक्षण करतं, चांगल्या प्रतीचं उत्पादन सुनिश्चित करतं, त्यामुळे बाजारात चांगला भाव मिळतो. Miravis Duo विविध पिकांवर उत्कृष्ट काम करतं, उच्च दर्जांची गुणवत्ता सुनिश्चित करतं. Miravis Duo फळांच्या गुणवत्तेचं संरक्षण करतं आणि सुधारतं, ज्यामुळे शेतकऱ्यांना चांगला सौदा मिळण्यास मदत होते. Miravis Duoच्या मुळाशी अभूतपूर्व असे ॲडेपिडिन तंत्रज्ञान आहे, जे Syngentaने अतुलनीय सामर्थ्य आणि कार्यक्षमता प्रदान करण्यासाठी रचलेलं आहे. Miravis Duoच्या अतुलनीय परिणामकारकतेची गुरुकिल्ली म्हणजे ॲडेपिडिन तंत्रज्ञान. त्याचे अद्वितीय फॉर्म्युलेशन, अद्वितीय शक्ती, क्षमता आणि व्यापकता संरक्षण प्रदान करते. Miravis Duoची शक्ती अतुलनीय रोग नियंत्रणाची खात्री देते. त्याची तग धरण्याची क्षमता पावसात भक्कम राहून दीर्घकाळ टिकणारे रोग संरक्षणाची खात्री देते. Miravis Duo यांच्या व्यापक स्पेक्ट्रम कृतीमुळे अनेक पिकांवरील अनेक रोगांचे प्रभावीपणे व्यवस्थापन करता येते आणि म्हणूनच Miravis Duoची शक्ती, क्षमता आणि व्यापकता उत्कृष्ट रोग नियंत्रण सुनिश्चित करते आणि चांगल्या गुणवत्तेची पूर्तता करते, शेतकऱ्यांसाठी चांगले सौदे मिळवण्यास मदत करते. बुरशीजन्य रोगजंतू सतत वनस्पतीमध्ये प्रवेश शोधतात, कमकुवततेचा फायदा घेतात आणि संसर्गांची लागण करतात. Miravis Duo वेगाने वनस्पतीच्या पृष्ठभागावर संरक्षणात्मक कवच तयार करते, या धोक्यांना रोखते आणि निष्क्रिय करते. यांचे अद्वितीय सूत्र तर संपूर्ण व्याप्ती सुनिश्चित करते. बुरशीजन्य स्रोतांना प्रभावीपणे लक्ष्य करण्यासाठी खोलवर प्रवेश करते. Miravis Duo वनस्पतीच्या मायटोकॉन्ड्रियाला लक्ष्य करते, श्वसन अवरोधित करून बुरशीजन्य क्रियाकलाप थांबवते. ऊर्जेशिवाय बुरशी वनस्पतीला अधिक हानी पोचवू शकत नाही. Miravis Duoची शक्ती, क्षमता आणि व्यापकतेसह वनस्पती बहरून येतात, ज्यामुळे उच्च दर्जांची फळं देखील आपल्याला मिळतात. शेतकरी Miravis Duoवर शेताला मजबूत करण्यासाठी, उच्च प्रतीचे फळं मिळवण्यासाठी आणि त्यांच्या उत्पादनाचे बाजारमूल्य वाढवण्यासाठी विश्वास ठेवतात.
Syngenta Miravis Duo अतुलनीय रोग नियंत्रण आणि संरक्षणासह आपल्या पिकांची गुणवत्ता वाढवा. Miravis Duoची निवड करा, कारण चांगल्या गुणवत्ता नेहमीच चांगला सौदा मिळवून देतात.